नमस्कार, मी raju mhetre, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाणी भरण्याच्या कारणावरून व गैरसमजुतीतून भाडेकरूंनी घर मालकाला व त्यांच्या मुलगीला मारहाण करून गंभीर जखमी केले. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी jwahr nagar येथे रशिदा शब्बीर शेख यांच्या घरामध्ये सुतार व मोहिते नावाचे bhadekaru राहतात. रशिदा शेख यांनी bhadekaru यांना भांडण न करता पाणी भरा असे सांगितले असता सुतार यास घर मालक रशिदा शेख हे मोहिते यास शिकवून आमच्यात भांडण लावत आहे असा गैरसमज करून घेऊन सुरेश सुतार हा घर मालक रशिदा शेख हिच्याशी वाद घालू लागला. हे पाहताच रशिदा शेख यांची मुलगी वाद घालू नका असे सांगितले असता सुरेश सुतारचा मुलगा अवधूत हा काठीला असलेला खुरपे याने डोक्यावर मारहाण करून त्यांना गंभीर जखमी केले. त्यावेळी रशिदा शेख यांचे पती हे भांडण सोडवण्यासाठी आले असता सुरेश सुतार, अवधूत सुतार, मारुती सुतार व मंगल सुरेश सुतार या सर्वांनी मिळून रशिदा शेख यांचे पती यांना शिवागीळ करून मारहाण करून गंभीर जखमी केले. याबाबत त्या चौघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस इन्स्पेक्टर मोरे करीत आहेत. पोलीस निरीक्षक इरगोंडा पाटील यांच्या आदेशानुसार गुन्हा नोंद केला.
रशिदा शब्बीर शेख. कुळाकुळांची पाण्याची भांडणं होती, भांडणं चालली होती पाण्याबद्दल, मोहितेंची आणि सुतारांची. मग मालक आमचे की नाही सोडवायला गेलं, त्यांना म्हटलं एक एक तास तुम्ही पाणी भरा असं बोलायला जाताना मालकांच्या आणि मुलगीवर वार केलं ते सोडवायला जाऊन.
कोण केलं?
मारुती सुतार, अवधूत सुतार, मंगल सुतार, सुरेश सुतार.
कशाने मारहाण केली?
कोयत्याने त्यांनी केली, हे खुरप्याने दरातीने केली.
काठी.
कधी केलं तुम्हाला मारहाण?
मारहाण सकाळी 8:30 वाजता बाहेरच्या लोकांनी फोन करून पोलीस स्टेशनला बोलवून गेले.
8:30ला. ते रात्रीचे केस झाले होतं ना, ते दाखल करायला तेवढ्याच त्यांनी येऊन ते काट्या वाट्या घातल्या.
हे खुरपं दरात एक डोक्यात.